काय दिल्लीला निघतोय म्हणजे मागण्या घेऊन नाही किंवा असं बाकी काही प्रकार नाही काय ते आम्ही बांधव खूप विखुरलेले आहेत राज्या राज्यात कधी काहीतरी आमच्या छत्रपती शिवरायांनी आपल्यासाठी स्वराज्य निर्माण केलं आहे स्वराज्यातले सगळे बांधव देशभरातले आपण कधी काही एकत्र आवलं पाहिजे ती पायंडा कधी पडणार आहे कधी ना कधीतरी तो पायंडा पाडला पाहिजे आमचा तो गोतावळा आहे आमचा तो आनंदाचा सोहळा आहे की आम्ही महाराष्ट्रातले मराठी हरियाणाला भेटणार आहेत कडकडून मिठा मारणार आहे हरियाणावाले महाराष्ट्राला गुजरातमधले मराठी महाराष्ट्रातल्या मराठ्यांना कडकडून मिठ्या मारतील महाराष्ट्र त्यांना मारल राजस्थान मध्य प्रदेश उत्तर प्रदेश बिहार इथले मराठी महाराष्ट्रातल्या त्यांच्या भावाला मिठ्या मारतील कडकडून महाराष्ट्रातले भाऊ त्यांना कडकडून आपल्या भावाला मिठ्या मारतील मग तो कर्नाटक असेल आंध्र असेल तेलंगणा असेल तामिळनाडू असेल गोवा असल या सगळ्या राज्यातले मराठी दिल्लीतला मराठा आम्ही एकमेकाला भाऊ खूप दशकानंतर भेटायला समोरासमोर एकमेकांना नुसतं म्हणतो आहे आम्ही माझा भाऊ तिथं आहे माझा मराठा इथं आहे आम्ही प्रत्यक्ष एकमेकाला बघतोय भेटतोय तो आनंद सोहळा ऐत्याश्यक असणार आहे आमचा तो सुवर्ण दिवस असणार आहे की आमच्या राजानं अटकपासून कटकपर्यंत अफगाणिस्तानपर्यंत झे झेंडे ठोकले दिल्लीपर्यंत झेंडा तेजस्वी बाबा फळकतो कुठं कुठं आपल्या राजाचे पवित्र पाय लागले ती पवित्र भूमी झाली त्या भूमीला आपण नतमस्तक झालो पाहिजे राहो म्हणून एक दिवस आपल्या भावंडासाठी आपल्या मराठा समाजासाठी आपण सगळे एकत्र भेटायचं दिल्लीला आणि मोठं अधिवेशन आम्ही घेतो मोठं अधिवेशन दिल्लीला घेतो हैदराबाद काही झाली दिल्लीची काहीची पूर्वतयारी कार्यक्रमाची पण झालेली आहे दिल्लीला जाण्यासाठी हो आज घोषणा केली का कार्यक्रमात तयारी पण झाली नाही नाही तयारी नाही झाली फक्त विषय काढला जायचं का आधी समाजाला बापाला विचारला समाजाला जर तुम्ही काही करीत नाही ना आज तर म्हणले हो जायचं असं प्रत्येक जिल्ह्यात किंवा महाराष्ट्राची एखादी मुख्य बैठक घेणार आम्ही राज्यस्तरीय त्यात जर म्हणले हा जायचं तर जायचं आपण आपण असं म्हटलं की तिथं ग्राउंड सांगितले तीन दिवसासाठी पूर्व तयारी झालेली आहे तिथले मराठी आपली वाट पाहतात बघायसाठी त्यांना बघायला लावले कोणचे कोणते येतात त्यांचं म्हणणं आहे बा चार पाच ग्राउंड आहेत तिथं रामलीला जंतर मंतर असे त्यांनी पाच सहा ग्राउंड सांगितले मोठ्याले त्यांनी त्यातलं सगळ्यात मोठं एक ग्राउंड लागल अधिवेशनासाठी एक दिवसाचे आमचा आनंद सोहळा एकमेकाला भेटणार आहे आगी सभा म्हणूया त्याला किंवा अधिवेशन म्हणूया आनंदाचं ते होणार आहे दोन चार ग्राउंड काही पूरं गाड्या पण घेतील रेल्वेने जरी म्हटलं तरी काही पूरं गाड्या घेणार गाड्याला लावायला जागा आणि रात्री झोपायला अगोदर त्या दिवशी गेले तर झोपायची अडचण सभा झाली त्या दिवशी गाड्या रेल्वे लवकर नाही लागल्या तर मग दुसऱ्या दिवशी ते बुकिंग असणार आहेत काही जोपाय पुढे आपलं ग्राउंडवर जोपले सकाळी निघले माघारी कोणा आपली राजानं केलेली पवित्र भूमी आपण बघितली पाहिजे या माताचा मी आणि आपण ती कृतीच केली पाहिजे प्रत्यक्ष जाऊन बघायचं लोक सांगते तिकडं लय गडे तिकडं लय भारी आहे आपण स्वतः बघायचं आणि ज्ञान मिळवायचं जे